बऱ्याच वेळा मान दुखते, परंतु आपण रोज भारतीय संस्कृतीमध्ये दात घासणं, गुळण्या करणं ही एक मान दुखायची एक उत्तम उपचार पद्धती होऊ शकतं. एक लक्षात घ्या, दंतमंजनाने दात घासणं, जेणेकरून दाताच्या खालच्या बाजूमध्ये, दाताच्या आतमधली बाजू, दाताची वरची बाजू, दाताची आतमधली बाजू याच्यावरती नुसतं तुम्ही जर मंजनाने बोट फिरवलंय तर तुमच्या मानेचे मसल हे रिलीज होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या तोंडामध्ये तुम्ही पाणी धरून ठेवलंय, याला कवल म्हणतात आयुर्वेदशास्त्रामध्ये, आणि गंडूश म्हणजे गुळण्या करणं. तोंडामध्ये जास्तीत जास्त वेळ पाणी धरून ठेवलं एक मिनिटापर्यंत, तर एक लक्षात घ्या, त्यानंतर पाणी थुंकलंय आणि पंचवीस ते पस्तीस वेळापर्यंत चांगल्या पद्धतीने तोंड हलवलंय, तर एक लक्षात घ्या, गुळण्या केलेल्या आहेत तर तिथे मानेचा त्रास हा तुमचा कमी होणार आहे.